बहुजन मुक्ती पार्टीची जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, कामगार नेते रावसाहेब काळे पाटील, सुभाष आल्हाट, डॉक्टर भास्कर नवरे, युसुफ शेख, खलीद खान, राहुल पगारे, नादिर सय्यद, उत्तम पवार, संजय शिंदे, राजेंद्र आढाव, शिवाजी कानगुडे, अजय देठे, उत्तम पवार आदी उपस्थित होते. यावेळी पक्षाच्या नेत्यांनी आगामी निवडणुका स्वबळावर लढण्यास सज्ज होण्याचं आवाहन केलं. बैठकीला जिल्हाभरातील कार्यकर्ते उपस्थित होते.
या देशामध्ये बहुजन मुक्ती पार्टीने ई व्ही एमच्या विरोधामध्ये दोन हजार तेरापासून लढा दिलेला आहे आणि त्या पार्टीने लढा दिल्याच्या नंतर या देशामधल्या छोटे छोटे पक्ष असतील, छोटे छोटे संघटना असतील, नवे नवे तर आजपर्यंत सगळ्यात राष्ट्रीय पक्षांनीसुद्धा हा ई व्ही एमच्या विरोधामधला जो मुद्दा आहे तो फक्त फक्त आणि फक्त बहुजन मुक्ती पार्टीने उचलून तो आज सगळ्या देशाचा मुद्दा झालेला आहे. त्यानंतर या बहुजन मुक्ती पार्टीने आत्ताच सांगितलं आमच्या मित्रांनी की शिक्षणाचा मुद्दा हा सुद्धा बहुजन मुक्ती पार्टीने त्या दिवशी एकदम प्रखरतेने आम्ही आज तीन लाखाच्या मोर्चाने त्यामध्ये आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते माझे सहभागी होते की या देशामध्ये शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, महिलांची सुरक्षेची व्यवस्था असेल, शेतकऱ्यांच्या विषयीचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांना हात घालण्याचा कार्यक्रम हा एकमेव बहुजन मुक्ती पार्टी या देशामध्ये करत असते. ती नेहमीच अग्रसर असते आणि येणाऱ्या भविष्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि ग्रामपंचायत असेल, या सर्व माझ्या सगळ्या राजकीय पक्षामध्ये माझी बहुजन मुक्ती पार्टी या सगळ्या विंग्समध्ये सगळ्या तालुक्यात, ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा स्तरावर कार्यरत उमेदवार नक्कीच जाहीरपणे आम्ही उभे करणार आहोत. त्याचं कारण हे आहे की या देशामध्ये शंभर टक्के आम्हाला पैसा कमवायचा नाही.
या पार्टीतर्फे जे मीटिंग आयोजित केलेली आहे यामध्ये प्रामुख्याने मुद्दा आहे की संविधान संविधानाच्या संदर्भामध्ये मेसराम साहेबांच्या आदेशानुसार या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यात जे काम चाललेलं आहे या संपूर्ण विंग याचे सर्व पदाधिकाऱ्यांची आज ही महत्त्वपूर्ण बैठक आहे. आणि जर आपल्याला शेतकरी कामगार जो महत्त्वाचा भूमिका आहे, शेतकरी आणि कामगार वाचला तर देश वाचेल. नुसत्या घोषणा करून पोकळ साचवान खाजगीकरण असेल याच्या विरोधात आपण जे लोकप्रतिनिधी निवडून निवडून देतोय त्या लोकप्रतिनिधीला याचं कुठलंही देणं घेणं राहिलेलं नाही आहे. त्यांच्या संस्था वाचवण्यासाठी ते त्यांच्या या पक्षातून त्या पक्षात जातात. आपल्याला बहुजन मुक्ती पार्टीने जो या ठिकाणी आज पार्टीची मीटिंग आयोजित केलेली आहे या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग आज आयोजित केलेली आहे. यामध्ये जी पार्टी भूमिका देईल, जे वरतून आदेश येईल तो आम्ही लढू. शंभर टक्के मला उमेदवारी दिली, मी शंभर टक्के ती जागा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी ती जागा म्हणजे उमेदवारी मी म्हणजे करण्यास मी इच्छुक आहे. जर आपल्या पार्टीनं मला जर ठरवलं तर मी नक्कीच ती जबाबदारी पार पाडीन आणि शैक्षणिक असेल, कामगार असेल, या सर्वांचे प्रश्न मी नक्कीच मांडेन.
महापुरुषांना, महानायकांना प्रथम अभिवादन करतो. आज बहुजन मुक्ती पार्टीचं आज नगरमध्ये आम्ही इथं मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी आणि बहुजन मुक्ती पार्टी या जनतेचे प्रश्न कसे सोडवणार आहेत याबद्दल थोडक्यात आम्ही माहिती देतो. बहुजन मुक्ती पार्टी म्हणजे लोकशाही आणि राज्यघटना ही बचावासाठी पार्टी स्थापन झालेली आहे. से जे बहुजन आहेत नव्वद टक्के जनता यांच्या भल्यासाठी ही बहुजन मुक्ती मूर्ती बहुजन मुक्ती पार्टी स्थापन झालेली आहे. यामध्ये सर्व विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, बेरोजगार असतील, यूथ असतील, महिला असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, या सर्व जे नव्वद टक्के ह्या देशातले मूलनिवासी बहुजन आहे यांच्या कल्याणासाठी ही बहुजन मुक्ती पार्टी स्थापन झाली आहे. की ई व्ही एम मशीनचा विरोधात सुप्रीम कोर्टाने दोन निर्णय दिले, आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा तेराला आणि चोवीस एप्रिल दोन हजार सतराला. परंतु हे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिले की ई व्ही एमच्या मुळे free fair and transparent election होणार नाही, पण हे कुठल्याही मीडियाने आजपर्यंत छापलेलं नाही, इलेक्ट्रॉनिक मीडियाने दाखवलेलं नाही. मग अशा प्रकारे जर मीडिया खऱ्या खऱ्या गोष्टीपासून जर समाजाला वंचित करू इच्छित असेल तर आम्ही तो प्रश्न मुद्दा जनतेसमोर मांडला पाहिजे. भारतातले सर्वोच्च न्यायालयाचे सिटिंग जजेस, चार जजेस हे सुद्धा म्हणतात की सर्वोच्च न्यायालय धोक्यात आहे आणि सर्वोच्च न्यायालय धोक्यात आहे म्हणून ते रोडवर येऊन प्रेस कॉन्फरन्स करतात आणि ते प्रेस कॉन्फरन्स करतात ते म्हणतात की लोकशाही धोक्यात आहे. जर सर्वोच्च न्यायालयाचे चार सिटिंग न्यायमूर्तीच जर म्हणत असतील की लोकशाही धोक्यात आहे तर तुम्ही आम्ही कसे म्हणू शकता की लोकशाही सुरक्षित आहे? लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी, या जनतेचं भारताचं स्वातंत्र्य वाचवण्यासाठी आम्ही केवळ तेवढा उद्देश घेऊन मैदानात उतरलेलो आहोत. आपण सर्वांनी या बहुजन मुक्ती पार्टीला साथ सहयोग द्यावी आणि ह्या जो बहुजन मुक्ती पार्टीचा जास्तीत जास्त आपण उमेदवार निवडून आणावेत.
मुक्ती पार्टीच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक आपण आज इथं संपन्न केलेली आहे. ही बहुजन मुक्ती पार्टीची मीटिंग, ही सभा ही प्रमुख कार्यकर्त्यांच्या एकत्र आल्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले असतील, त्यांनी कार्यकर्त्याला आदेश दिला आणि आज संपूर्ण जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते इथं आलेले आहेत. बैठकीचा उद्देश आहे का जर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा हे शिवसेना जर ह्याच पक्षाबरोबर आमचं गठबंधन झालं, आमची युती झाली, तर आम्ही वरून जे आदेश येते त्या आदेशाप्रमाणे त्याला फॉलो करू. परंतु जर वरच्या लेवलवरून आदेश आले का तुम्हाला लोकसभा चालवावी लागेल, तर आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या जिल्ह्यातल्या बूथ बांधण्या आमच्या समाधानकारक झालेल्या आहे आणि म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने वरचे आदेश, वरिष्ठांचे आदेश आल्यानंतर पूर्ण ताकदीने आम्ही लोकसभा लढू असं आपल्याला शाश्वत करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.